नांदगाव तालुक्यातील न्यायडोंगरी जिल्हा परिषद गटातील परधाडी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी शिवसेना पक्षाच्या सौ सुरेखा पवार यांची बिनविरोध निवड झाल्यानंतर आमदार सुहास कांदे यांनी या ठिकाणी भेट देऊन सरपंच सौ सुरेखा मनोहर पवार यांचा सत्कार करून अभिनंदन केले. या निवड प्रक्रियेत उपसरपंच शारदा बागुल, सोनाली पवार, माया गायकवाड, आशा साबळे, सरला पवार, राजू सोनवणे, राजेंद्र पवार, सतीश एरंडे यांनी सहभाग नोंदवला. यावेळी आमदार श्री कांदे यांनी बोलताना गावाच्या विकासासाठी भरघोस कार्य करण्याचे अभिवचन सरपंच व यांनी सहभाग नोंदवला. यावेळी आमदार श्री कांदे यांनी बोलताना गावाच्या विकासासाठी भरघोस सहकार्य करण्याचे अभिवचन सरपंच व सदस्यांना दिले व कायम आमच्या सोबत राहण्याचे आवाहनही उपस्थित ग्रामस्थ व पदाधिकाऱ्यांना केले. यावेळी किरण कांदे, बाजार समितीचे उपसभापती दीपक मोरे, रमेश काकळीज, सतीश एरंडे आदीसह शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. Malegaonkar News साठी विशाल हिरे, मालेगाव. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.